नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रात आणि राज्यात महिलांचा सर्वत्र बोलबाला आहे आणि महिलांसाठी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या वतीने विविध योजना या ठिकाणी आणण्यात आल्या आहेत. आज पाचोरा तालुक्यातील वेरुळी या गावात आपण अ, वेरुळी गावात आहोत आणि या वेरुळी गावामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून विविध अ, खूप वर्षांपासून काम करत असलेल्या महिलांना न्याय मिळालेला आहे आणि त्या महिलांच्या माध्यमातून स्वस्त धान्य दुकानाच्या अंतर्गत आज काम सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत त्या धान्य दुकानाच्या अ, अ, ताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
माननीय अ, अ, अजितदादा यांच्यामार्फत जी आज लाडकी बहीण ही योजना चाली चालू झाली आहे, यामार्फत आम्ही सगळ्या महिलांचा आज स्वतंत्र खर्च करण्याला आम्ही करू शकताय. आजपर्यंत जे आम्हाला दुसऱ्याकडे मागावं लागत होतं ते आज आज सहखुशीने आम्ही दर महिन्याला घेऊ शकतो आणि पाहिजे ते व्यवहार करू शकतो, म्हणजे जे हवं ते. मोदी साहेबांमुळे आज ज्या काही महिला सक्षम झाल्या आहे, आजपर्यंत ते कोणीच ओळखलं नाही, ते मोदी साहेबांनी ओळखलं दोन हजार चौदाला जेव्हा त्यांनी अ,
किती किती वर्षापासून तुम्ही महिला बचत गटामध्ये काम करताय?
मी स्वतः मी स्वतः तर दोन हजार पाच पासून महिला बचत गटात आहे, पण आजपर्यंत मला ज्या शबरीला वेळ लागला तसा आठ म्हणजे जर बावीस तेवीस वर्ष मला महिला बचत गटात येऊन झालं, पण तो न्याय मला आजपर्यंत कुठेच मिळाली. पण माननीय मोदी साहेबांनी जेव्हा महिला सक्षमीकरणाचा ना नारा दिला त्या दिवसापासून दोन हजार चौदापासून तर आता खरं आम्ही उजाळाला आलो ह्या आर्थिक वर्षामध्ये.
नारा दिला
तर आम्हाला म्हणजे एकाच मार मा मार्फतनं अनेक प्रवाहातनं आम्हाला आर्थिक योजना मिळायला लागल्या बँके थ्रू, कारण सगळ्यांना कामं लावले त्यांनी, बँकेवाल्यांना लावले, कागदपत्र जिथं मिळत नव्हते तिथं, कारण आमच्या महिलांना आज काहीच माहीत न माहीत नव्हतं कुठला कागद कुठं मिळतो, कुठला पैसा कुठे देतात, कुठली स्लिप कुठं भरतात, कुठलं काय करावं लागतं. आधी मा साय मोदी साहेबांनी आम्हाला घराबाहेर पाठवलं तेव्हा जनधनचं खातं खोला, म्हणजे एक त्यांचं एक फक्त उद्दिष्ट होतं तर बँकेपर्यंत तुम्ही पोहोचा.
बरोबर.
त्यावेळेस त्यांनी पैसेसुद्धा सांगितले नाही, झिरो झिरो बॅलेन्स. या आशेने आम्ही सगळ्यांनी बँकेत पैसे खातं ओपन केलं. योगायोगाने कोरोनासारखा एक महाभयानक आजार आला आणि त्यावेळेस मोदी साहेबांनी आम्हाला पंधराशे रुपये हा धनादेश दिला. त्यावेळेस आम्हाला सन्मानाने अभिमान वाटला, जे बोलतात तेच आमचे मोदी साहेब आहे, आज बी तेच आहे, उद्याही तेच राहतील, आधी तेच होते.
एकंदरीत राज्यात आणि केंद्रात महिलांचा हा बोलबाला असला तरी देखील आपल्याला ही आनंदाची गोष्ट सांगावीशी वाटते की या गावामध्ये अ, पहिल्यांदा हे अ, स्वस्त धान्य दुकान सुरू झाले आहे आणि ते महिलांच्या माध्यमातूनच सुरू झालेले आहे. हा मतदारसंघ गिरीश महाजन यांचा आहे आणि गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातील हे शेवटचं गाव आहे. ज्या ज्या महिला बचत गटाअंतर्गत जे स्वस्त धान्य दुकान सुरू झालं आहे त्या स्वस्त धान्य दुकानाच्या सदस्य आपल्यासोबत आहेत. अ, त्यांना देखील खूप अडचणींना सामना करून या ठिकाणी हे दुकान मिळालेलं आहे. ताई, काय सांगाल?
सर, आमच्या गावात एवढी आहे की की एका दिवसात आमच्या सी आर पी ताईंनी मिटिंग घेतली, एका दिवसात साठ हजार सत्तर हजार रुपये जमा केले सर. प्रत्येक गटातनं पाच पाच हजार जमा करून दोन दिवसात पैसे उभे केले, कारण की त्या हा फॉर्म भरण्यासाठी हे लागत होता, तो ठहराव लागत होता, तो चलन, हो चलन भरण्यासाठी लागला.
ठराव ठराव लागत होता,
आणि सर प्रत्येक महिला आमच्या गावात बचत गट हा पाच वर्षापासून सुरू झाला, तर पाच वर्षापासून सर प्रत्येक महिला, आता मला सुद्धा नव्हता सर घरात घराचा घरातून बाहेर जाय जाण्याचा अधिकार नव्हता. यामुळे बाहेरचं जग कळलं सर, बँकेमध्ये कसे व्यवहार होतात, कुठे कसं जा जावं लागतं ते शिकायला मिळालं सर.
ते शिकायला मिळालं तुम्हाला.
आजपर्यंत क स्लिप कशी भरतात सर, मी काही माझे हे करत नाही, पण बचत गटाच्या माध्यमातून महिला आमच्या गावाच्या सगळ्या महिला जागृत झाल्या सर. नाही तर आज आतापर्यंत प्रत्येक महिलेला माणसाच्या म्हणजे आपल्या मिस्टरांच्या कसे ना, अहो एवढी स्लिप भरून या बरं, अहो मला हे हे करून द्या बरं. पण आज आपले पती का असे ना सर, त्यांच्या म्हणजे आज आपण स्वतः सक्षम आहे सर, आपण सगळे काम करू शकतो सर. आज आम्ही सर काला काल आम्हाला बँक सेंटर बँकेतून सर, काल आम्हाला सेंटर स्वस्तिक गटाला मी एकटीने सहा लाख रुपये आणले सर, पाचरेहून सेंटर बँकेतून
मग तुम्ही एकटे गेले होते ना एकटे आले?
हो मी स्लिप भरली सर. जी जी बाई जी बाई कधी दहा पाच हजार बारावी सर, जी महिला बारा जी महिला बारावी झाली असून स्लिप भर भरू शकत नाही सर.
तुमचं काय शिक्षण झालंय? बारा शिक्षण झालं. हा.
मी काल सहा लाखाची स्लिप भरली सर.
या बचत गटाच्या माध्यमातून महिलांमध्ये जनजागृती देखील झाली, कॉन्फिडन्स लेवल वाढला, समाजात वावरायचं कसं, कामकाज चालतं कसं, शासनासोबत संपर्क करायचा कशा, अशा विविध गोष्टी बचत गटाच्या माध्यमातून या महिलांना शिकायला मिळाल्या आहे. <clears throat> आपण नक्कीच पुढच्या वेळेस भेटू, पण जय हिंद, जय महाराष्ट्र. काय सांगाल, काय तुम्हाला शासनाकडून मिळालं का, काय मिळालं पाहिजे आणि काय मिळालं नाही?
सर, आम्हाला आता एवढा भरपूर लांबचा प्रवास होता आमचा, आता कुठे इथे आम्ही यशस्वी झालो असं आम्हाला वाटायला लागलं.
हम्म
आणि सुरेखाताईंनी एवढं म्हणजे घडवून आणलं आणि सगळ्यांनी साथ दिली, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
अजून काय मिळालं पाहिजे तुम्हाला याच्यामध्ये?
आता आम्हाला सरकारने मधली दलाली जी आहे ती नष्ट करायला पाहिजे आणि थेट लाभ आम्हाला भेटायला.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत कुरंगी बामरोड गण आहे आणि या कुरंगी बामरोड गणाच्या माध्यमातून इथे श्री शक्ती ग्रामसंघ जो आहे, आज आपण बघतो की महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत ज्या वेगवेगळ्या प्रशिक्षण दिली जातात, ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, या प्रशिक्षणातून आज माझी महिला जी आहे ती खरंच विकासाच्या पावलाकडे पावलाकडे जात आहे आणि विकासाची वेगवेगळी शिखरे पादाक्रांत करत आहेत. अशातच आमच्या सुरेखाताई, त्यानंतर साधनाताई यांनी दोघींनी मिळून विविध गोष्टीतून, विविध मार्गातून जे आहे संघर्ष करून आज इथपर्यंत पोहोचल्या की त्यांनी स्वस्त धान्य दुकान जे आहे या गावात स्थापन केलं आणि त्याचं उद्घाटन प्रसंगी आज मला आनंद होत आहे की माननीय ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी ज्या आहेत नगराध्यक्ष साधनाताई गिरीश महाजन या आज आल्या आणि त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.
मी मी बामरोड कुरंगी परिवर्तन प्रभाग संघाचे अध्यक्ष सौ साधना रवींद्र देशमुख. मी प्रभाग संघाचे अध्यक्ष झाले आणि वेरूळ गावामध्ये स्वस्त धान्य दुकान महिलांनी म्हणजे धान्य दुकान मिळवण्यासाठी जी प्रोसिजर पाहिजे ती आतोनात कष्टाने घेतली आणि आता आमच्या प्रभागाला विद्या मॅडम आलेले आहे. एक अ, त्या पण स्त्री म्हणून या त्यांनी आमच्या भावना पण लक्षात घेतल्या आणि अ, स सहकार्य केलं त्यांनी आम्हाला.
लवकर लवकर काम करून दिलं.
वरून जे सहकार्य करायचे ते आ- आमच्या सदैव पाठीशी राहिल्या. वकील मॅडम या पाठीमागे राहिल्या आणि या होल सर्व महिला या. माझी शासनाला ही एक विनंती आहे का जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये एफ पी ओ स्थापन झाले, फार्मा प्रोड्युसर कंपनी स्थापन झाली. माझ्या जर पाचोरा तालुक्यात फार्मा प्रोड्युसर कंपनी स्थापन झाली तर ह्याच महिलांचे अनेक मुलं त्या कंपनीत कामं करतील आणि एक बे बेरोजगारीचा प्रश्न सुटेल आणि महिलांना पण काम मिळेल आणि हा तालुका सक्षम होऊन जाईल, सबळ होऊन जाईल. तर माझी सरकारला ही एक विनंती का इकडं का इकडं पण एक एफ पी ओ स्थापन करा आणि या मुलांचे कसं कामं मिळाले, यांचे लग्न पण होतील. ही हा मुलांचे लग्न झाले, आई वडील डिप्रेशन जाणार नाही, मध्ये म्हणजे आम्ही संपूर्ण सक्षम आणि सबळ झालो.
मी कृती संगम सखी म्हणून अ, कार्य बघते उमेद अभियानाचं. तर मला शासनाकडे अशी म्हणजे एक निव निवेदन आमच्या सर्व महिलांच्या याच्याने मला एक निवेदन द्यायचं आहे की लाडकी बहीण ही योजना तुम्ही राबवली, खूप आनंदाची गोष्ट आहे, पण लाडकी बहीण ही सुरक्षित नसली तर त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करतात? आज आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये खूप अ, विचित्र प्रकार घडले, तर त्याच्यावरती शासनाने लवकरात लवकर निर्णय द्यावे. आणि दोन वर्षापासून तर ती सत्तर वर्षाची जी मुलगी आहे किंवा महिला आहे ती सुरक्षित नाही, तिच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी ठोस पाऊल उचलावे.
असं करत यांनी या ठिकाणी या ठिकाणी संघर्ष करत दुकान घेतलेलं आहे आणि त्यांच्या दुकान चांगल्या चांगल्या पद्धतीने चालावं यासाठी बऱ्याच लोकांनी शुभेच्छा दिल्या आहे.
नाही नाही नाही.
अनेक व्यथा या ठिकाणी महिलांनी मांडल्या आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.